नमस्कार, मी रेखा चंद्रकांत चौधरी, अपक्ष उमेदवार, वॉर्ड नंबर 8. मी एक सर्वसामान्य घोडेवाल्याची मुलगी आहे. म्हटलं तर माझ्या वडिलांनी एक जेव्हा 1985 साली भांडणं झाले तेव्हा तुरुंगवास घोडेवाल्यांसाठी भोगलेला आहे. माझ्या भावानी घरात भांडणं केले जेव्हा रिक्षा आणि घोडेवाल्यांचा संघर्ष झाला. मी सुद्धा सभागृहात घोडेवाल्यांच्या बाजूने बोलली गेली, तेव्हाही असं बोललं गेलं की रेखा त्यांची बाजू मांडते. माझ्या रक्तात लिहिलेलं आहे की घोडेवाल्यांवरती प्रेम डावललं असं मला स्वतःहून वाटतं, कारण म्हणजे मला विचारावं तरी हवं होतं असं मला वाटतं.
राजकारणापेक्षा समाजकारणाला अधिक महत्त्व देणं गरजेचं असतं, कारण समाजकारणातूनच एक समृद्ध समाज घडत असतो. हेच बाळकडू आपले वडील सहदेव बिरामणे यांच्याकडून मिळालेल्या रेखा चंद्रकांत चौधरी या कायम समाजोपयोगी कामं कशी करता येतील यासाठी झटल्या. त्यांनी आजवर अनेक सामाजिक उपक्रम राबवले. मीरा फाउंडेशनच्या माध्यमातून असवाष्णू महिलांचा तिळगुळ समारंभ, कोरोना काळात कामगारांना अन्नदानाचं काम, मीरा फाउंडेशनच्या माध्यमातून निराधार महिलांना महिना 1000 रुपये पेन्शन असे सामाजिक उपक्रम त्यांनी आपले पती शिवसेना शहर प्रमुख चंद्रकांत चौधरी यांच्या सहकार्याने राबवले. शिवसेना पक्षासाठी रेखा चौधरी या देखील आपल्या पतीच्या खांद्याला खांदा लावून झटल्या, मात्र निवडणुकीत त्यांचा विचार करण्यात आला नाही. माथेरानमध्ये रेखा चौधरी या महिलांना हक्काच्या वाटतात. असं असताना देखील ऐन निवडणुकीत त्यांना डावलण्यात आलं असल्याची भावना त्यांनी बोलून दाखवली.
नमस्कार, मी रेखा चंद्रकांत चौधरी, अपक्ष उमेदवार, वॉर्ड नंबर 8. मी एक सर्वसामान्य घोडेवाल्याची मुलगी आहे. माझे वडील स्वर्गीय सहदेव बिरामणे या घोडेवाल्याचे अध्यक्ष होते आणि माझा भाऊ हा घोडेवाल्यांचा उपाध्यक्ष होता. माझी एक हिस्ट्री सांगायचं म्हटलं तर माझ्या वडिलांनी एक जेव्हा 1985 साली भांडणं झाले तेव्हा तुरुंगवास घोडेवाल्यांसाठी भोगलेला आहे. माझ्या भावानी घरात भांडणं केले जेव्हा रिक्षा आणि घोडेवाल्यांचा संघर्ष झाला. मी सुद्धा सभागृहात घोडेवाल्यांच्या बाजूने बोलली गेली, तेव्हाही असं बोललं गेलं की रेखा त्यांची बाजू मांडते. माझ्या रक्तात लिहिलेलं आहे की घोडेवाल्यांवरती प्रेम, ज्या ज्या प्रॉपर्टीची मी आज मालक आहे मी त्याच्या मेहनतीवरती कमवलेली, त्यामुळे मी कधी बदली करू शकत नाही त्या गोष्टी. आणि राहिला वॉर्ड, वॉर्ड हा पूर्ण घोडेवाल्यांचा आहे आणि मला विश्वास आहे त्यांच्यावरती की भले मी अपक्ष उमेदवार असेल तर ते मला उत्तुंग प्रतिसाद देऊन निवडून आणतील. आणि राहिला विषय अपक्ष उमेदवारीचा, शहर प्रमुख चंद्रकांत चौधरी हे माझे पती असले तर मी त्या पत्नी धर्म निभावलेला आहे की त्यांना कुठेही त्यांच्या नगराध्यक्षाच्या उमेदवारीसाठी कुठे माझी अडचण नाही व्हावी, त्यासाठी मी ही उमेदवारी मागितली नव्हती. डावललं असं मला स्वतःहून वाटतं, कारण जेव्हा आमदारकीचं भले मी प्रचार सभेत नव्हती, पण आमदारकीच्या इलेक्शनला माझं मी मतदान केलेलं आहे आमदारांसाठी आणि कार्य पण केलेलं आहे. जेव्हा लॉकडाऊन होतं त्यामध्ये पतीच्या खांद्याला खांदा लावून मी काम केलेलं आहे. त्यामुळे मला असं कधीतरी कधी कधी नेहमी फील व्हायचं की मला डावललं जाते, पण मी चुप्प बसायची, कारण शहर प्रमुखांची पत्नी असल्यामुळे गप्प बसणं हाच माझा धर्म आहे. म्हणजे मला विचारावं तरी हवं होतं असं मला वाटतं. पण द्या नका देऊ हे नंतरच्या गोष्टी. घोडेवाल्यांसाठी मी करणार की आज जे तबेले आहेत, त्या तबेल्यामध्ये पूर्वी लाईट फ्रीमध्ये होती, आज त्यांच्याकडून कर आकारला जातो. त्यांच्यासाठी 1200 रुपये नगरपालिकेकडून घेतले जातात. तो मुद्दा मी मांडणार आहे. आणि दुसरीकडे सुशोभीकरण ज्या तबेल्यांचं आता ज्या परिस्थिती आहे, आम्ही होतो तेव्हा व्यवस्थित झोपायला सुद्धा त्या जो म्हणजे गडी म्हणायचे पूर्वी, आता स्टेबल त्याला झोपायला असायचं. आणि राहिला की घोडेवाल्यांसाठी मी दर महिन्याला एक घोड्यांसाठी एक डॉक्टर स्वतः स्वखर्चाने बोलवणार.
अन्याय सहन न करण्याची शिकवण असलेल्या रेखा चौधरी यांनी या विरोधात पेटून उठत थेट प्रभाग क्रमांक 8 मधून आपली अपक्ष उमेदवारी दाखल केली आहे. त्यामुळे माथेरानच्या नगर परिषद निवडणुकीत मोठा ट्विस्ट निर्माण झालाय. घोडेवाले प्रभागातील प्रश्न घेऊन रेखा चंद्रकांत चौधरी थेट मैदानात उतरल्याने अनेकांचे धाबे दणाणलेत.